एका शांत साध्या घरात राहणाऱ्या वडिलांचं आयुष्य एका क्षणात नरक बनलं. त्यांची लहान मुलगी काही दिवसांपासून रात्री अनाहूतपणे किंचाळू लागली होती. रात्र होताच खोलीतून कुजबूज ऐकू यायची, भिंतीवर सावल्यांची हालचाल दिसायची आणि अंथरूण आपोआप थरथरू लागायचं. या सगळ्यांमुळं वडिलांचं मन पूर्णपणे कोलमडून गेलं होतं. शेवटी त्यांनी एका स्थानिक पादरीची मदत घेण्याचं ठरवलं आणि त्यानंतर उघड झालेलं सत्य थरकाप उडवणारं होतं. ग्वाटेमाला शहरातील ही घटना आहे. ती मुलगी सतत सांगत होती की तिच्या खोलीत कुणीतरी आहे, कुणीतरी रात्री तिच्या अंगाला स्पर्श करतं. वडिलांनी तिला मानसोपचार तज्ज्ञांकडे नेलं, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी शेजाऱ्यांच्या सल्ल्यानं त्यांनी चर्चमधील फादरला घरी बोलवलं. फादर खोलीत शिरले आणि काही क्षणातच म्हणाले, इथं एक गडद दुष्ट शक्ती आहे. त्यांनी प्रार्थना सुरू केली, पण वातावरण अधिकच जड झालं. त्यांनी अंथरुणाच्या खाली तपासणी केली आणि अचानक हात थांबवला. वडिलांना स्वतः आत हात घालायला सांगितलं, जेणेकरून कुणालाही गैरसमज होऊ नये. अंथरुणाखालून एक छोटी काळी पुडी बाहेर आली. ती उघडताच घरातल्या सगळ्यांच्या अंगावर काटा आला. आत एक मेणाची बाहुली होती, ज्यामध्ये खिळे ठोकलेले होते. बाहुलीच्या डोक्यावर बांधलेले केस अगदी मुलीच्या केसांसारखे दिसत होते. त्यासोबत काही सुकलेल्या वनस्पती, काळे दगड आणि विचित्र चिन्हांनी लिहिलेला कागद होता. फादरांनी लगेच ओळखलं, ही काळ्या जादूची तंत्रविद्या होती. ग्वाटेमालाच्या ग्रामीण भागात ब्रुझेरिया नावाची अशी जादू आजही लोक वापरतात, शत्रूला त्रास देण्यासाठी. काही महिन्यांपूर्वी वडिलांचं एका शेजाऱ्याशी जमिनीवरून वाद झाला होता आणि त्यानंतरच या विचित्र घटना सुरू झाल्या होत्या. काळ्या जादूच्या या उघडकीनंतर वडील आणि त्यांचं कुटुंब हादरून गेलं. ही बाहुली जाळून टाकण्यात आली आणि पादरींनी पुन्हा संपूर्ण घर शुद्ध केलं. पण त्या रात्रीनंतरही मुलीच्या डोळ्यात भीती कायम राहिली. तुमच्या मते या सगळ्यामागे खरंच काही अलौकिक शक्ती होती का, की फक्त योगायोग? तुमचं मत नक्की कळवा.